भुजबळ यांनी राजीनामा कोणाला दिला? महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवू नका. राजीनामा हा राज्यपालांकडे द्यायचा असतो. जनतेला मूर्ख बनवू नका. तुम्ही मंत्रिपद सोडलत का? बंगला आहे तो सोडला आहे का? हजारो वर्ष बहुजन एकत्र राहिले आणि ते ओबीसी आहेत, ते त्यांच्या कामातून ओळख झाली. मूळ आरक्षण आले ते बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. मी ओबीसी आहे, त्यामुळे मला वाईट वाटते. हिंदू मुस्लिम परिणाम काय झाले आपण पाहिली, तशीच परिस्थिती होईल. या ठिकाणी समाजाला एकमेकांचे गाव सोडावे लागेल. भुजबळ यांना राजीनामा द्यायचा असेल तर त्यांनी या ठिकाणी राज्यपाल यांच्याकडे द्यावा. आम्हाला देखील समाजशास्त्राचा अभ्यास आहे. कोणीही काहीही करावे, पण या ठिकाणी प्रामाणिक असावे. असे प्रकरण असतात, त्यात वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केली पाहिजे. या ठिकाणी ठाण्यातील पोलिसांचा वापर केला जातो. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही पॉलिटिकल मागणी ठीक आहे, पण गणपत गायकवाड यांनी केलेला आरोप याचे काय? पॉलिटिकल परिस्थिती खूप गंभीर आहे. व्हिडिओ व्हायरल केला, त्यात देखील दहशत पसरवण्याचं काम आहे. काल तिथे जे काही झालं ते खूप गंभीर आहे. निवडणुकीपर्यंत 15-20 मर्डर झालेले असतील. अनेक पोलीस अधिकारी या ठिकाणी बदली करायचं काम सुरू आहे.
तुम्ही राजीनामा दिला, कोणाकडे दिला? महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवू नका भुजबळ साहेब, अशातच माणूस फसतो. राजीनामा हा कोणाकडेही द्यायचा नसतो. राजीनामा हा जाऊन राज्यपालांच्या हातात द्यायचा असतो. बाहेर येऊन पत्रकार परिषद द्यायची असते की ह्या या कारणासाठी मी राजीनामा दिला. ते आम्ही जसं म्हणतो ना राजीनामा दिला आणि जाऊन पवार साहेबांकडे राजीनामा देतो, त्याला काही अर्थ नसतो. हेच माझं म्हणणं आहे की अशा फसवा फसवीचे उद्योग करू नका. त्याच्यामध्ये राजकीय लोकांची क्रेडिबिलिटी कमी होत चालली आहे. कोण विश्वास ठेवणार आहे आपल्यावर? कालच आपल्या पाठीशी आम्ही उभे राहिलो जेव्हा आपल्यावरती अतिशय घृणास्पद शब्दात आक्रमण करण्यात आलं, तेव्हा आम्ही तुमची बाजू घेतली. पण आता तुम्ही हे कशाला खोटं बोलताय की मी 16 तारखेलाच राजीनामा दिला, त्याच्यानंतर तुम्ही कॅबिनेट मिटिंगला गेला नाहीत, त्याच्यानंतर तुम्ही सरकारी बंगला सोडला नाहीत, असं काही झालं का? या उगाच लोकांना फसवता कशासाठी? लोकांना सगळं समजतं. सरकारने सुरू केलं ही जी दुफळी महाराष्ट्रात माजवली, ह्याला दोषी जर कोणाला धरायचं असेल तर ते सरकारला धरावं लागेल. कारण का आज जी तुम्ही भिंत उभी केली आहे ही पुढची 100 वर्ष तुटणार नाही. गावागावामध्ये बलुतेदार आणि सगळे म्हणजे सत्ताधारी हे हजारो वर्ष एकत्र राहिलेत. न्हावी, धोबी, कुंभार, लोहार, शिंपी हे सगळे ओबीसी आहेत ना. तुमचे कुणबी ते वेगवेगळ्या व्यवसायातनं ते निर्माण झालेत आणि ते ओबीसी आहेत, ते शूद्र आहेत. मला तर वाईट वाटतं हे इतर मागासवर्गीयांना कळतच नाही की त्यांना शूद्र म्हणून वागवलं जात होतं.
आणि ह्या अशा क्षुद्रांना आरक्षण दिलं बाबासाहेबांनी, ते नाकारलं गेलं, मंडळ आयोगातनं ते आरक्षण आलं, पण मूळ संकल्पना ही बाबासाहेबांची होती. त्यांना उठवलं, तुमचं आरक्षण जाणार. मराठ्यांना लॉलीपॉप दिला, तुम्हाला आरक्षण देणार, आणि दोघांना एक विरुद्ध भिडवून टाकलं. मी ओबीसी आहे, मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं ज्या पद्धतीने भुजबळांनी हे प्रकरण हँडल केलं, त्यांच्यासारख्या परिपक्व नेत्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आपण हिंदू मुसलमानांमध्ये भडलेली दरी बघतोय ना आज देशभरात, त्याचे परिणाम काय झाले, गावं सोडावी लागली. अजून काही वर्ष असंच राहिलं तर लोकांना गावं सोडावी लागतील. जिथे मेजॉरिटी एका समाजाची आहे त्याला त्या वेगळ्या समाजाला त्या गाव सोडावं लागेल, या समाजाची मेजॉरिटी असेल तिथं त्या समाजाला गाव सोडावं लागेल. फायदा कोणाचा आहे? महाराष्ट्रामध्ये इतकी अस्वस्थता, इतकी अस्थिरता, इतकी सामाजिक अस्वस्थता निर्माण करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्ही का करताय सगळं? जाऊ द्या, राजकारण गेलं खड्ड्यात. महाराष्ट्राचं हित कोणी बघणार आहे की नाही? बघा, माझा भुजबळ कोणी कोणासाठी लढत असेल त्याचा प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. आज भुजबळांनी जे सांगितलं ते प्रामाणिक नाही आहेत. भुजबळांनी राजीनामा दिला असेल तरी तो कोणाला दिला आहे मला माहीत नाही. त्यांना राजीनामाच द्यायचा असता, त्यांनी राज्यपालांकडे राजीनामा द्यायला दिला असता आणि बाहेरून प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगून टाकलं असतं की मी आत्ता राज्यपालांकडे जाऊन राजीनामा देऊन आलोय आणि माझी ही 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 भूमिका आहे. 16 नोव्हेंबर, 16 जानेवारी, 16 फेब्रुवारी येईल आता. आता सगळीकडे बोंबाबोंब झाल्यावर तुम्ही सांगताय की मी राजीनामा दिलाय. हे लोकांना जरी खरं वाटत असेल तर आम्हाला माहिती आहे ना, आम्ही पण मंत्री राहिलो. मंत्री राहण्यापेक्षा आम्हाला पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास आहे, सिविक्सचा अभ्यास आहे. सिविक्स जे दहावीत शिकवलं जातं ना, सिविक्स समाजशास्त्र म्हणून एक विषय असतो ना दहावीला 100 मार्काचा, त्याच्यात लिहिलेलं आहे की कुठल्याही कॅबिनेट मिनिस्टरला राजीनामा द्यायचा असेल तर तो त्यांनी राज्यपालांकडे जाऊन देऊ शकतात, मुख्यमंत्र्याकडे देण्याची गरज नाही. मुख्यमंत्री नाकारू शकतो, राज्यपाल नाकारू शकत नाही. आणि राजीनामा दिल्यानंतर पत्रकार परिषद घ्यायची, सगळंच संपलं. म्हणजे तुमच्यातला प्रामाणिकपणा दिसतो, तुम्ही सत्यासाठी लढतात आणि जिगरीने लढतात ते दिसतं. आज तुमचा खोटेपणा उघड झाला, तुमच्या तोंडानेच तुम्ही केला. हे सांगितलं नसतं तर बरं झालं असतं मी राजीनामा दिलाय म्हणून. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही पॉलिटिकल मागणी ठीक आहे, पण गणपत गायकवाडनी जे आरोप केलेत त्याचं काय करायचं? एकंदरच परिस्थिती गंभीर आहे पॉलिटिकल. म्हणजे इतकी राजकीय गचकरण, खरूज महाराष्ट्राला कधी झाली नव्हती. ही खरूज आहे.
आणि ही जाता जाणार नाही. सपट मलम लावा नाही तर सपट लोशन लावा, ही जाता जाणार नाही खरूज. वाटोळं झालंय महाराष्ट्राच्या राजकारणाचं. एक तर पैशाचा पाऊस पडतोय सगळीकडनं. म्हणजे राजकारण कसं करायचं? सामाजिक, आपण सामाजिक 80% समाजकारण करतो आणि 20% राजकारण करतो निवडणुकीपर्यंत. इथे तर दैनंदिन जीवनामध्ये राजकारण सुरू झालंय. लोक मारतात, त्याचा व्हिडिओ काढतात, तो पोस्ट करतात, समोरचा माणसाचा गळा दाबला जातो, तो अक्षरशः बकरा बकरा जसा मारतात तसा त्याचा आवाज होतो. तरी गुन्हा कुठला दाखल होतो? 323. लाथा बुक्क्यांनी मारलाय माणसाला, लाथा बुक्क्यांनी. व्हिडिओ आहे तो. व्हिडिओ का चालवला? तर दहशत पसरावी एरियामध्ये, देखो अगर हमारे खिलाफ जाओगे तो ऐसे ही मारूंगा मैं तुम्हें. काय चालू आहे काय? पोलीस म्हणजे इतके पोलीस हातावर हात ठेवून बसलेत.
सर, काल जेव्हा महाविकास आघाडीची बैठक झाली त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर आलात पत्रकारांशी बोलल्यानंतर तुमच्यावरती सुद्धा म्हणजे दोन युवक जे आहेत ते तुमचा चोरून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होते. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की ते तुमचे फॅन आहेत आणि त्याच्यानंतर ते
नाही, एकंदरीत तिथे जे काय झालं त्याच्यानंतर जी माहिती घेतली ती फारच विचित्र होती. आपला कृष्णा आवटी हा माझं हे करत होता, मी प्रेस कॉन्फरन्स घेत होतो, त्याचं शूटिंग करत होता. त्याच्या मागे दोन पोरं उभी होती. ते शूटिंग करता म्हणजे त्याच्या शूटिंग करता करता त्याच्या कानावर त्यांची वाक्य पडली, अटॅक करू का आता, चांगली संधी, अटॅक करू का? त्यांनी मागे बघितल्या बघितल्या त्यांना कळलं की ह्यांनी ऐकलंय आणि ते तिथनं पळून गेले. त्याच्यातला एक पोरगा आमच्या पोरांनी पकडला, पण त्याच्यावर दया दाखवून माझ्या पीएने त्याला सोडून दिला. पण हे काय चालू आहे इतक्या बिनधास्त?
तुम्ही तक्रार दिली आहे या संदर्भात?
मी तक्रार देतच नाही आजकाल, कारण काही होतच नाही. तक्रार देऊन काय निष्पन्न होणार असेल तर ठीक आहे ना. आमच्या आया बहिणींवरनं शिव्या घालतात त्या ट्विटरवर आणि फेसबुकवर. ह्यांच्या आया बहिणींना शिव्या दिल्या की माणसं 8-8 दिवस जेलमध्ये असतात. आपली जर नाही चालत किंवा नाही किंमत नाही आहे तर त्या नाद्याला लागायचं नाही. आपलं काय, आपलं जीवन असं आहे की शेवटी राजकारणात आलो आहे, जेव्हा माणूस कफन बांधूनच येतो, ठीक आहे ना, आज नाही तो काल, पण लढेंगे जरूर. मला वाटतं निवडणुकींपर्यंत महाराष्ट्रात कमीत कमी 20-25 मर्डर झालेले असतील. ही अतिशय घाणेरडी परिस्थिती आली आहे. मी आजचा ठाण्यातला केळकर आणि मी हे सिनियर मोस्ट पॉलिटिशियन आहोत. ठाण्यातले सिनियर मोस्ट पॉलिटिशियन मी आणि केळकर आहे.
केळकरांनी मी अजूनही मित्र आहोत, चांगले मित्र आहोत. ए संजय आणि ए बंटी म्हणणारा संजय आहे. आम्ही नाही आलो बोललो का असं असं कधी? हे आत्ताच का सुरू झालंय? हे वैमन्यस, हे सूड, हे आत्ताच का सुरू झालंय? असं राजकारण कधीच महाराष्ट्रात झालेलं नाही. आणि असा सत्ता मिळवण्यासाठी असा वापर होणार असेल पोलिसांचा, पैशाचा, राजकीय म्हणजे तुमच्या शासनाचा, तर निवडणुका लढायच्याच कशाला? निवडणुका आत्ताच्या पोलिसांच्या बदल्या ह्या पूर्ण पॉलिटिकल आहेत की तुम्ही ठरवून ह्यांच्या कार्यकर्त्यांना आत टाकायचे आणि आमच्या माणसाला निवडणुका जिंकून द्यायचे. आता जनता हे होऊ देणार नाही ती गोष्ट वेगळी, पण हे सगळं पॉलिटिकल प्लॅनिंगने केलेलं आहे. ज्यांचे टर्म कंप्लीट नव्हत्या त्या पोलिसांना उचललं कसं तुम्ही? बरे कोरटकर, माझ्या मुंबऱ्यातला कोरटकर किती करप्ट असो, त्याचा टर्मच संपली नव्हती, तुम्ही उचललं कसं त्याला? लोक मॅटमध्ये जायला घाबरतात. कमिशनर विरुद्ध कोण मॅटमध्ये जाईल? सरकार विरुद्ध कोण मॅटमध्ये जाईल? कित्येक पोलीस अधिकारी आहेत ज्यांचं टर्मच कंप्लीट झाली नव्हती आणि तुम्ही तिथं त्यांना उचललंय. कायदा आहे 3 वर्ष झाल्याशिवाय उचलू नका म्हणून. जर इलेक्शनचा वेळ असेल तर इलेक्शन कमिशन उचलेल, तुम्ही कोण? कायदा पाळायचाच नाही. तू माझा आहेस ना, करशील ना 2-4 जणांना अटक, हे त्याला देते पोलीस स्टेशन. असं जर चालणार असेल तर कसं चालेल? मी माझं सांगतो, माझ्या कमीत कमी 20 कार्यकर्त्यांना तडीपारीच्या नोटीस आहेत 2-2 गुन्ह्यांसाठी. आम्ही नावं देतो, करा ना तडीपार, ज्यांच्यावर 6-6 गुन्हे आहेत. बलात्कारापासून अनैसर्गिक संभोग करण्या इथपर्यंत गुन्हे आहेत. काय कोण गप ठेवून बसायचं, काय होणार नाही माहिती आपल्याला, काय होणारच नाही आहे.